खरं तर या जगात कुठलीच गोष्ट ही कायमस्वरूपी राहत नाही, तुमचं दुःखसुद्धा. कारण आपण स्वतःला हवी ती सवय लावू शकतो, फक्त लावायची कोणती हे आपण ठरवायचे असते. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तात्काळ सुख तर मिळते, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. जेवढ्या उंच शिखरापर्यंत पोचाल तेवढे सोबती तुमचे कमी होतील. लहान तळ्यासारखे गोड राहा, जिथं सिंहसुद्धा खाली मान घालून पाणी पिता. भरणाऱ्या जखमा भरू द्याव्यात, त्याची खपली कधी काढू नये. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्कीच गाठतात. निंदा आणि टीका वाट्याला यायला हवी, फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होत जातात. जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात तर वाईट लोक अनुभव देतात. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात. फक्त संघर्षाच्या काळातच एकटं राहावं लागतं, बाकी चांगल्या काळात सर्वच सोबत असतात. मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असूनही गुलाम आहे. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. एखाद्या गोष्टीचा आरंभ केव्हा करावा हे समजायला हवे आणि शेवट केव्हा करावा हेही समजायला हवे. कुणा वाचून कुणाचे काहीही अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. कारण कसे दिसतो यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. धीर म्हणजे स्वतःचीच परीक्षा पाहणे. यश मिळवायचं असेल तर स्वतःचं स्वतःवर काही बंधन घाला. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालण्याची लाज वाटते तर गलिच्छ आणि घाणेरड्या विचारांची लाज का बा वाटू नये? आपल्या नियतीचे मालक बना, कारण परिस्थितीचे गुलाम कधीही बनू नका. मरण हे अपरिहार्य आहे, त्याला भिवू नका. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे शंभर क्षण वाचतात. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलीच पाहिजे.